स्थानिक जुने शहरातील हमजा प्लॉट संकुलात दोन गटात झालेल्या वादातून दोन जण जखमी झाले असून त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रियाज खान, फिरोज खान हे गंभीर जखमी असल्याचे सांगण्यात येत असून शेख मोहसिन, शेख बशीर यांचीही माहिती मिळाली आहे. सध्या जुने शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून जुने शहर पोलीस पुढील तपास करीत आहे. अकोला रामदासपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या देशमुख फाईलजवळ 4 ते 5 अज्ञात आरोपींनी साशांत नावाच्या युवकावर प्राणघातक हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये साशांत सुरेश तेलगोटे यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी रामदासपेठ पोलिसांनी तात्काळ एका आरोपीला ताब्यात घेतले असून पोलिसांनी आरोपीला आज न्यायालयात हजर केले. न्यायाधीश साहेबांनी 2 दिवसाचा PCR दिला आहे. उर्वरित आरोपी फरार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. जखमी साशांतची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी कलम 307 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास रामदासपेठ पोलीस करीत आहे. एकाच दिवशी शहरात दोन ठिकाणी हाणामारीचे प्रकार घडले असल्यामुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या सण उत्सव बरोबरच लोकसभा निवडणुकीचे वातावरण असून पोलिसांचा चोख बंदोबस्त लावलेला असल्यानंतरही शहरातील शांतता भंग करणारे प्रकार घडत असल्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.